आणि म्हणून आज आमचा हक्काचा भाऊ आपल्या या बहिणीच्या समोरच्या जीवनासाठी आज ह्या जिल्हा कलेक्टरच्या पुढे मुंडन होत आहे. कशासाठी? हे आमच्या हक्क अधिकारासाठी, हे आमच्या लढाईच्या अंतर्गत आमचा महेंद्र भाऊ आमचा हक्काचा भाऊ नसेल, पण आमच्या कार्यासाठी.
प्रहार संघटनेचं आंदोलन केल्या होत्या, अधिकाऱ्यांकडे कडून आपल्याला काय आश्वासन मिळालं?
मी महेंद्र महादेव भांडारकर, प्रहार संघटनेचा जिल्हाध्यक्ष, त्याचप्रमाणे माझे प्रहारचे कार्यकर्ते आणि माहीमच्या CRP आणि लेखापाल, आम्ही आज हा लढा बच्चूभाऊच्या नेतृत्वामध्ये देत आहोत. जरी बच्चूभाऊ आज इथं नसतील, पण त्यांच्या हात आमच्या डोक्यावर सदैव आहे. त्यांच्या डोक्यावर हात असल्यानेच आजच्या आंदोलनाला आणि आम्ही जो मुंडन आणि श्राद्ध याला 50% कोणीतरी फलश्रुती मिळालेली आहे आणि CRP महिलांचा मानधन हा उमेदसारखाच करू, परंतु शासनाने यामध्ये भांडण लावलेलं आहे. लेखापाल महिलांना सुद्धा 6,000 मानधन द्यावं अशी प्रहारची मागणी होती. लेखापाल आणि CRPची मागणी होती, ती मागणी पूर्ण करावी अशी आम्हाला सांगतो. जर ती मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही येत्या काही दिवसामध्येच याच्यापेक्षा मोठा आंदोलन लेखापाल आणि नाहीतर त्याबद्दल सगळ्या पद्धतीचा खुलासा करावा असं मी आजच्या घडीला सांगतो. आणि CRP सारखाच लेखापाल महिलांना सुद्धा 6,000 मानधन देण्यात यावं, परंतु आम्हाला 50% यामध्ये यश आलं आहे. त्या शासनाच्या अधिकाऱ्याकडून सांगण्यात आलेलं आहे का CRP महिलांना 6,000 मानधनाची जी आम्ही मागणी केलेली होती ती मागणी मंजूर झालेली आहे आणि येत्या काही वेळामध्येच ते आम्हाला ईमेल करून लेखी देऊन त्या लेखी पत्र देऊन ती मागणी पूर्णपणे मंजूर झाली असे त्यांना सांगितलं. तशा पद्धतीच्या पत्र सुद्धा आम्हाला ईमेलवर टाकत आहेत, हे आज शासकीय अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं आहे माहीमच्या. त्यामधून आजचं आंदोलन हा आपण इथंच थांबवून समाप्त करत आहोत असे मी आजच्या घडीला इथं ग्वाही देतो.
आपण आंदोलन केलं होतं, कशा प्रकारचे आंदोलन होतं?
आमच्या मानधन वाढमध्ये आंदोलन होते. आमच्या मानधनात वाढ व्हावी म्हणून आंदोलन केले होते. आजपर्यंत आमचं मानधन आम्हाला प्रत्येकी गटाप्रमाणे 100 रुपये मिळत होता आणि आज आम्ही हा आंदोलन केला तर आमच्या माविम जिल्हा कार्यालयातील सर कुकडकर सर, मार्कंड सर आणि आम्ही जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात बसलो आणि त्यांनी आश्वासन दिलं की माहे एप्रिलपासून जो 6,000 रुपये वाढीव मानधन आहे तो तुम्हाला देण्यात येईल. पण उमेदचं मानधन 2023 ऑगस्ट महिन्यापासून त्यांना 6,000प्रमाणे झालेलं आहे. सरही म्हणायला बसले की आम्ही म्हणजे उमेदचा जेव्हापासून झाला तेव्हापासून आम्ही तुम्हाला देऊ, पण त्यांनी एप्रिल महिन्यापासून आम्हाला म्हटलं आहे. पण आमची अपेक्षा आहे की जेव्हापासून उमेदचं मानधन वाढलं ऑगस्ट महिन्यामध्ये 23 पासून, तसंच ऑगस्ट 23 पासून आम्हालाही वाढीव मानधन देण्यात यावं, ही आमची अपेक्षा आहे.
काय सांगाल, आज आंदोलन होता, वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून काय आश्वासन मिळालं?
सर, वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून आंदोलन मिळाले. आजचे आंदोलन हे प्रहार पक्षाच्या माध्यमातून इथे आयोजित करण्यात आलेले होते आणि प्रहार पक्षाचे जिल्हा अध्यक्ष माननीय भांडारकर सर यांच्या उपस्थितीमध्ये हा मोर्चाचा आयोजन केले आणि त्या आयोजनाची थोडीशी भूमिका आम्हाला अधिकाऱ्यांकडून मिळाली की CRPचा जो मानधन आहे तो एप्रिलपासून 6,000 रुपये लागू करण्यात येईल असे आश्वासन आणि लिखित पण आमच्या भांडारकर साहेबांना ईमेलद्वारे पाठवू असे त्यांनी सांगितले आहे.